आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीतील उंड्री परिसरात अवैध हातभट्टी दारू विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी झडप घालत मोठी कारवाई केली. या कारवाईत एक इसम ताब्यात घेण्यात आला असून त्याने दारू विक्रीसाठी बांधलेले अतिक्रमण केलेले शेड उद्ध्वस्त करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार उंड्री येथील वॉटरेज सोसायटीच्या मागील बाजूस हातभट्टी दारूची अवैध विक्री सुरू असल्याची माहिती काळेपडळ पोलिसांना मिळाली होती. या माहितीची खात्री करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने बुधवारी सकाळी छापा टाकला. या कारवाईत हनुमंत मलकाजी मॅकलवाड वय बावन्न वर्षे राहणार होलेवस्ती भाडेतत्वावर सोमनाथ भिंताडे यांचे घर भिंताडे नगर उंड्री पुणे हा इसम अवैध हातभट्टी दारू विक्री करत असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेतले असून घटनास्थळी अतिक्रमण करून बांधण्यात आलेले शेड उद्ध्वस्त करण्यात आले. आरोपीस काळेपडळ पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्याविरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. या कारवाईनंतर वरिष्ठ निरीक्षक मानसिंग पाटील यांनी संबंधित भागात अवैध दारू विक्री रोखण्यासाठी अधिक सतर्कता बाळगण्याचे आदेश दिले. काळेपडळ पोलीस स्टेशनच्या सीआर मोबाईल मार्शल पथक आणि तपास पथकांना त्या परिसरात नियमित पेट्रोलिंग वाढविण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. पुढील काळात अशा प्रकारचे अवैध व्यवसाय पुन्हा सुरू झाल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला आहे. काळेपडळ पोलिसांच्या या कारवाईमुळे उंड्री परिसरातील रहिवाशांनी समाधान व्यक्त केले असून अशा अवैध व्यवसायांवर कायमस्वरूपी बंदोबस्त लावला जावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.